नमस्कार मित्रांनो, आज मी बनवत आहे वरनातल्या चकल्या. तुमच्या साईडला काय म्हणतात या recipe ला मला नक्की सांगा. जसे आपण गुजरातीमध्ये आपण ऐकतो, त्यांच्या साईडला म्हणतात दाल ढोकली. आणि वरनातल्या चकल्या आज मी बनवत आहे. त्यासाठी पीठ मळलेलं आहे, गोळा करून ते चपाती केली आणि असं काप करून आपण वरण बनवून घेतलं आहे आणि त्यात असं सोडायचं आणि त्यात सोडून जेव्हा ते शिजतील कमीत कमी अर्धा तास, त्याच्यानंतर ते छान तयार होतात. आणि ह्यात आपण हिंग घालायला, लसूण घालायला, कढीपत्ता हे सगळं घालायला विसरायचं नाही. आणि आज नव्या तर पहिल्यांदाच ही recipe ट्राय करणार आहे आणि बघूया तिला कसं म्हणजे आवडते की नाही. आणि माझ्यासोबत ती पण माझी हेल्प करत आहे. तिला म्हटलं तू पण माझ्यासोबत ये आणि शिक कसं बनवायचं, तर कारण मुलांना पण असं घरातले छोटे छोटे काम करायला यायला पाहिजे ना. तर हे बघा, आपण हे सगळे वरणातल्या चकल्या ज्या आहेत त्या टाकल्यात आणि आपली छानशी recipe तयार झाली आहे. आता घेऊया नव्याचं रिॲक्शन, तिचं काय म्हणणं आहे ही recipe ट्राय केल्यानंतर.
अच्छा है, ऐसा चिवी, थोड़ा वैसा सॉफ्ट सॉफ्ट और चिवी है.
चला तर मग नव्याला ही recipe आवडली आणि आमचं जेवण झालं आहे. आता आम्ही चाललो आहे सातारामध्ये आर्मी कॅन्टीनला. तिकडे जाऊन आम्हाला बरंच काही सामान घ्यायचं होतं घरातलं. आणि पाऊस आला तर किती छान वातावरण झालं आहे, तुम्ही बघू शकता, थंडगार एकदम मस्त वातावरण होतं. इकडे गरमी पण नाही ना, तर हे सर्वात छान गोष्ट मला आवडती. आमची गाडी आम्ही पार्क केली, आता आम्ही चाललो आहे आतमध्ये कॅन्टीनमध्ये. तिथे व्हिडिओ शूट करू शकत नाही, पण तुम्हाला दाखवते मी काय काय सामान घेतलं, कारण की पप्पा मम्मी महिन्याभरचं 2 महिन्याचंच राशन घेऊन ठेवतात, कारण सारखं सारखं जायला जमत नाही, गर्दी पण असते ना. तर बेसिक आपल्या घरातलं जे सामान लागतं ते आम्ही घेतलं. आणि आता घरी पाहुणे आलेत, त्यांचं जेवण खाणं झालं आणि आता त्यांची वटी भरायला चाललं आहे.
असू दे की, कशाच्या निमताना आला नाही. मावशी तर येते सारखी, विश्वनाथ बी येतो, पण या कशाला येते?
आता इकडे तुम्ही पाहू शकता की यांनी नव्याचे पाया पडले, कारण ते लागत होती मामी, तर तिची मामी लागणार, त्याच्यामुळे त्यांनी नव्याचे सुद्धा पाया पडले. आमच्या साईडला असेच असतं, मामी जी असते आपल्या भाचीची पाया पडते. तुमच्याकडे पण अशीच पद्धत आहे का ते नक्की कळवा मला. आणि आता अजून एक पाहुणे आले होते आमच्या घरी, ते होती मम्मीची मामी, मामा मामी दोघे आले होते. तर त्यांचं पण जेवण खाणं झालं आणि आता त्यांची पण मोठी भरायची. तर ते नको म्हणत होत्या, पण तरी आमच्यापेक्षा मोठे आहेत म्हणून त्यांना सन्मान द्यायचा. आणि पहिल्यांदा आमच्या घरी आले होते, तर मम्मीने खूप छानशी साडी त्यांना भेट केली.
म्हणून ती वटी देते.
असू द्या बाई, असू द्या नेसता
काय
बी चांगली आहे म्हणजे साडी ना, तुम्हाला चांगला वाटत दिसेल कलर.
काकीला हो. पिशवी देते, पिशवी दे.
पिशवी आहे की तिथे?
हो, पिशवी दे. हो, थांब देते.
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा आवडला? छोटासाच होता, पण पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला. धन्यवाद.